हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज मी चालली आहे मुलुंडला, म्हणजेच माझ्या माहेरी चालली आहे. कशासाठी चालली आहे, काय घ्यायला चालली आहे, ते सर्व तुम्हाला पुढे कंटिन्यू बघायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मी खांडेश्वर स्टेशनला आहे. ट्रेन येईल, दोन सहाची ट्रेन आहे माझी. ठाणा स्टेशनला आहे आणि मम्मीची वाट बघते, माझ्या बहिणी येणार आहे. आम्हाला ठाणा मार्केटमध्ये जायचं आहे. मी आता ठाणा मार्केटमध्ये आलेली आहे आणि आता मम्मी हे लोक निघालेत, ऑटोमध्ये बसले. त्यांनी मला सांगितलंय एका ठिकाणी उभं राहायला, मी तिथे उभी राहते आणि भेटते नंतर. तुम्ही बघू शकताय ठाणा मार्केट आहे. मला थोडं पुढे जायचंय, तिकडे मम्मी आणि माझ्या बहिणी येणार आहे. सो खूप जास्त ऊन आहे आणि मी चालतेच आहे अजून. मम्मी आणि माझ्या बहिणी पोहोचलेल्या आहेत. सो मी पोहोचल्यावर भेटवते तुम्हाला त्यांना. माझी तायडी आलेली आहे. खूप गरम होतं आणि मम्मी आणि दीदी आहे. हो, मिरची घ्यायला.
बेडकी किती? अर्धा किलो. भेंडी पावणा किलो करा, भेंडी सव्वा किलो करा, दोन किलो.
तिथे मम्मी मसालाचं रिज काय लिस्ट बनवते.
पण असं बी मसाला त्या बोलतात ती लालवाली. तिखट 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 मसाला झाला पाहिजे.
लालवाले किंवा तिखट दोन्ही काही काय मालवण घेऊन.
इथून आल्यावर बरोबर हे दुकान आहे, हे काकांचं दुकान आहे. इथून आम्ही गरम मसाला आणि मिरच्या वगैरे घेतोय. मसाला करायचा आम्हाला वर्षभराचा.
दोन एक किलो पहिला करायचा आहे.
या काकांकडे आलो आम्ही मिरची आणि मसाला घ्यायला.
म्हणजे तुम्हाला गिऱ्हाईक येत.
तर नमस्कार काका.
नमस्कार. आमच्याकडे मसाले सगळे प सगळ्या मिरच्या भेटतील आणि सगळे मसाले भेटतील.
अच्छा
अं, मसाले मिरच्या तुम्हाला पाच तऱ्हेचे भेटतील आणि मसाले चोवीस तऱ्हेचे चोवीस तऱ्हेचे मसाले आहेत सगळे.
अच्छा, खोबरं वगैरे सर्व, गरम मसाला सर्व आहे यांच्याकडे.
सगळं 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 भेटेल आपल्याकडे.
तुम्ही इथे येऊ शकताय. इथे काय जवळपास आहे?
अं, पोलीस चौकी दोन नंबरच्या समोरच्या गल्ली, पूजा गल्लीमध्ये.
ओके, पोलीस चौकी.
पोलीस चौकी दोन नंबर, त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये.
अच्छा, इथे त्यांचं शॉप आहे.
दुकानाचं नाव सांग.
दुकान Robin tea and dry fruit.
Okay okay, thank you.
आणि ज्यांना अ, प्रमाण कळत नाही तर ते ते पण लिहून सगळं तुम्हाला सांगून हो करून देतात.
आम्ही व्यवस्थित करून देऊ आम्ही.
Okay
आणि तुम्हाला मसाला तयार करून पाहिजे, दळून पाहिजे, सगळं करून देणार आम्ही.
okay okay, thank you.
गुळाचं नाही, नॉर्मल पण छान आहे.
सर्व घेऊन झालेलं आहे आणि ह्या काकांकडेच आम्ही दळायला वगैरे दिलेला आहे. आणि आता आम्ही पेमेंट वगैरे करून जाणार आणि ते आम्हाला घरी होम डिलेवरी पण देणार, घरपोच आम्हाला मसाला आणून देणार.
घरपोच करून देणार.
आमचं घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. शनिवारपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे की मसाला भेटेल तुम्हाला पूर्ण दळून वगैरे.
रोजमेरी आहे का हे? रोजमेरी आहे ना?
आणि बघू शकता तुम्ही, हे त्यांचं दुकान आहे.
मी आता रांगोळी घेत आहे. भीम जयंतीची तयारी चालू आहे आमची.
भीम जयंतीसाठी रांगोळी घेते, ब्लू आणि व्हाईट कलर घेतलेला आहे.
जाळायचं जरा वासाने वगैरे येत नाही ना.
इथे गौरी गौऱ्या घेतलेल्या आहेत, माहित नाही कशासाठी घेतल्यात पण घेतल्यात.
खोल ना मम्मी.
मम्मी आता इथे लिंबू घेतेय. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे लिंबू सरबत करायला. घरच्यासाठी मम्मी मिरची कोथिंबीर घेते, रोजच्या वापरात लागतेच आपल्याला. आम्ही आलो आहोत उसाचा रस प्यायला इथे. तर आमची थोडीफार शॉपिंग झालेली आहे आणि आता खूप जास्त भूक लागली. वडापाव वगैरे खायचं मन झालेलं आहे, तर वडापाव वगैरे खाऊ आणि मग पुढे दाखवते मी तुम्हाला. आता आम्ही आलो आहोत गजानन वडापावच्या इथे वडापाव खायला. तो इथे आम्ही आलो आहोत वडापाव खायला, गजानन वडापाव.
भीम जयंतीची तयारी चालू आहे आमची. तुम्ही बघू शकता इथे किरण शॉपिंग करत आहे.
किरण बघू.
हम्म.
हा, मी तुला तेच बोलणार होती की असं बघ काहीतरी ट्राय कर, कारण का मी रेड बघितलेलं ना, छान वाटतं. तुला छान वाटेल ना मम्मी? सो भीम जयंतीच्या आम्ही शॉपिंग करायला आलेलो आहोत.
असं काय नाव आहे दिले रेड?
मी हा कुर्ती घेतलेला आहे.
दिखा मैडम को कुर्ती दिखा, लाइव में दिखा।
हा
इसमें डिश मेरे को व्हाइट भी चाहिए था.
ये कलर दो,
दिखो, इथे बघ समोर.
ये भी कलर है।
हो, मी चिकन करी आर्ट हे शॉप आहे, इथून आम्ही कुर्ती घेतलेलं आहे. खूप छान शॉप आहे आणि इथे रिझनेबलमध्ये आहे सर्व कुर्ती. तुम्ही बघू शकता, ड्रेसेस, कुर्ती आहेत. आता आम्ही झुडिओमध्ये आलेलो आहोत. कुर्ती वगैरे बघतो काही भेटतं का. बिलिंग करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. सो आता आम्ही झुडिओमधून बाहेर निघालोय आणि आता घरी जायला निघतोय. खूप जास्त वेळ झालेला आहे. सो आता आम्ही रिक्षात बसलेलो आहोत आणि आता घरी जायला निघालोय. वाजले की साडेसहा वाजलेले आहेत आणि आमचं शॉपिंग झालं, स- जे काय होतं घ्यायचं ते घेऊन झालेलं आहे. मम्मी आणि अं, तायडी माझी वेगळ्या रिक्षात गेलेत आणि आता आम्ही दोघे एका रिक्षात आहोत आणि आता घरी जायला निघालोय.
खूप थकलो, खूप थकलो.
अं, खूप जास्त थकलोय. अं, मी तर अं, खांदेश्वरवरून आले होते आणि अजून मी बाहेरच आहे. अजून जाऊन अं, पोहोचून मी तुमच्याशी बोलते. तोपर्यंत बाय. आम्ही रिक्षातून उतरलोय आणि आता घरी जाते. आजचा ब्लॉग इथेच मी एंड करते. नेक्स्ट ब्लॉग लवकरच मी घेऊन येईल तुमच्यासमोर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.